हं. अ, आपण सध्या बघतोय की म्हणजे आता निवडणुकीच्या निमित्ताने भाजपकडून अ, देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं जाते मुख्यमंत्रीपदासाठी आगामी आणि अ, शिवसेना शिंदे गटाकडून एकनाथ शिंदेंचं नाव घेतलं जात आहे. तर अशा वेळी जर अ, फडणवीस यांचा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी निवडला गेला तर तुमचा अ, पाठिंबा कसा असेल त्याला किंवा तुमचा काय स्टे असेल?
बघा, या दोन विषय आहेत की nawab malik साहेबांची मुलगी म्हणून मला ते अनकम्फर्टेबल राहणार.
हं. हं.
हां, ते एक मी असं डिप्लोमॅटिक आन्सर देणार नाही, ते एक खरी गोष्ट आहे.
हं, हं. हं.
कारण मी फर्स्ट म्हणजे काय आहे, मी एक डॉटर आहे.
हं.
हां, आणि आम्ही खूप काही बघितलं आणि जसं प्रकारचं आता चालू आहे ते बघून पण ते असं खूप असं हॅपी सिच्युएशन नाही आहे, ठीक आहे, पण ते माझं पर्सनल विषय आहे.
हं, हं. हं, हं.
नंतर जे संविधानिक पोस्टवर आलं तर म्हणून मी भारतची मुलगी आहे, भारत महाराष्ट्राची मुलगी आहे, मुंबईची मुलगी आहे, तर मी संविधानिक पोस्टला प्रत्येक वेळी आदर देतो आणि पुढे पण झालं तर मी आदर देणार.
हं, हं. हं.